गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं असेल की मी खूप म्हणजे ना मी ॲमेझॉनवरून काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे आणि तुम्ही एक कॅरी बॅग बघितली असेल. तर ही जी कॅरी बॅग आहे त्याच्यामध्ये पण खूप सारं सामान होतं, ते मी डीमार्टमधून खरेदी केलेलं आहे. तर मला आईचा जो गावाकडे जो आईचा जो किचन आहे तो मला ऑर्गनाईज करायचा आहे, तो तिला सेट करून द्यायचा आहे. तर किचन ऑर्गनाईज करण्यासाठी बघा मी काय काय खरेदी केलेली आहे. तर मी तुम्हाला आधी जी डीमार्टमध्ये जी खरेदी केलेली आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की कसं ना पप्पा पप्पा आणि आई आताच तिथे गेल्या महिन्यामध्ये शिफ्ट झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या घरामध्ये ना म्हणजे ऑलरेडी आधी सामान होतं, पण त्यातल्या त्यात आई पप्पां म्हणजे बदलापूरचं जे सामान आहे ते सुद्धा त्यामध्ये ॲड झालेलं आहे. आणि खूप सारं सामान असं खूप जुनं झालेलं आहे, खराब झालेलं आहे, ते पप् आईपप्पांनी जे डिस्कार्ड केलेलं आहे. तर असं तर त्यासाठी मला आईपप्पा म्हणजे गावाकडे जे घर आहे तर मला किचन आणि हॉल ऑर्गनाईज करायचा आहे. तर बघा मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी हा डबा घेतलेला आहे डीमार्टमधून. हा मला डीमार्टमधून नाईंटी नाईन रुपीजला भेटलेला आहे. तर यामध्ये मला खडा मसाला ठेवायचा आहे, त्यासाठी मी हा डबा घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मी हे काही असे डबे घेतलेले. हा डबा फिफ्टी नाईन रुपीजला आहे. त्यानंतर हा फोर्टी नाईन रुपीजला आहे. त्यानंतर इथे पण मी असा एक डबा घेतलेला आहे, हा फिफ्टी नाईन रुपीजला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे असे हे साबण ठेवण्यासाठी हे असे दोन हे घेतलेले आहेत, डब्या घेतलेल्या आहेत, कारण तिथे सुद्धा खूप असं जुनं सामान आहे, ते खराब झालेलं आहे, तर त्यासाठी हे सगळं घेतलेलं आहे. त्यानंतर मी हा ब्रश घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी हे रोप घेतलेले आहेत. हे जे रोप आहेत तर तिथे तिथे कपडे सुकत टाकण्यासाठी जी दोरी आहे ती सुद्धा खूप तंगुच्ची आहे आणि खूप वर्षापूर्वी म्हणजे खूप जुनी झालेली आहे. तर त्यासाठी मी हे तीन तंगुच्चे रोप घेतलेले आहेत.
प्लस किचन क्लीन करण्यासाठी हे काही टॉवेल्स वगैरे घेतलेले आहेत. आता बाकी हे सगळं किचनचं सामान झालं. तर मी किचनमध्ये जसं चहा पावडर, साखर, मसाल्याचे डबे ठेवण्यासाठी मी काही स्टँड मागवलेला आहे ऑनलाईन, तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही इथे बघू शकतात की हे काय आहे. तर हे मला हॉलमध्ये जी खिडकी आहे, विंडो आहे, ती मला डेकोरेट करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता मी काही सी डी प्लेअर घेतलेले आहेत, म्हणजे हिला ब्लँक सी डी बोलतात. जिथे नॉवेल्टीवाले असतात ना त्यांच्याकडे ही ब्लँक सी डी मिळते. आणि ही लोकर आहे, तीन प्रकारच्या लोकर आहे. तर इथे मी रेड, ग्रीन आणि येल्लो कलरची लोक लोकर वापरलेली आहे. आणि जशी आपण केसांची वेणी घालतो ना, सेम मी तशी केसांची वेणी घातलेली आहे. आणि तुम्ही बघू शकतात की मी लिटरली एक, दोन, तीन, चार, तर असे मी हे चार शिड्या छान मस्त अशा डेकोरेट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे जी बाल्कनी आहे आणि बाल्कनीमध्ये मी सुद्धा अशा प्र अशा पद्धतीने मी डेकोरेट केलेलं आहे. तर तर मी हे स्वतः हाताने डेकोरेट करून घेतलेलं आहे. आता तुम्ही हे बघू शकतात. तर आणि ही जी सी डी आहे, ब्लँक सी डी, तर ही नॉवेल्टीच्या दुकानामध्ये भेटते. त्यांना सांगायचं की मला ब्लँक सी डी द्या आणि ती वीस पंधरा किंवा वीसला भेटते. तर तुम्ही हा बॉक्स बघू शकतात वगैरे. तर व्हाईट कलरचा आहे हा बॉक्स. तर याच्यामध्ये काय आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे की माझे जे हॉलची बाल्कनी आहे ते बाल्कनीमध्ये विलछन आहे. तर ते पप्पांना खूप आवडायचं आणि जेव्हाही पप्पा यायचे ना वगैरे त्या विलछनला बघायचे आणि मला बोलायचे की हा विलछन मला दे, हवं तर मी तुला पैसे देतो. मी बोलली पप्पा नाही, हा विलछन म्हणजे बोलतात ना एखादी जी वस्तू असते ती म्हणजे ना आपल्या मनामध्ये एवढी अशी साठवून बसलेली असते ना की आपण ती वस्तू आपण कोणालाही देत नाही किंवा नाही देत, म्हणजे कारण बोलतात ना की एखाद्या वस्तूवरती आपलं खूप सारं प्रेम असतं, सेम तसंच आहे. तर मला पप्पा नेहमी बोलायचे ठीक आहे तू मला नको देऊस, पण at least same to same असंच व्हीलचेअर मला घेऊन दे ना, मला गावाकडच्या घडा घरामध्ये लावायचं आहे प्लीज, असं ते बोलायचे, नेहमी बोलायचे ते वगैरे. तर मी बोलले हां पप्पा आपण घेऊया विकत, असं त्यांना बोलायची. तर मी हे व्हीलचेअर घेतलेलं आहे, पण मला सेम टू सेम नाही भेटलेलं. खरं म्हणजे मला गोल्डन कलरचं गोल्डन कलर कलरचं घ्यायचं होतं, पण नाही भेटलं. आता मी हे विलछन आहे ते ओपन करते. तर हे जे विलछन आहे सिल्वर कलरचं आहे. तर तुम्हाला आवाज येत असेल. तर इथे हा हुक आहे, ही दोरी आहे, हे लाकडाचं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीचं हे विलचन आहे आणि इथली ही डिझाईन ही खूप छान आहे बॅक साईडची. आणि हे आहे, हे लाकडाचं आहे, हे सुद्धा लाकडाचं आहे. तर मी अशा प्रकारे विलचन घेतलेला आहे. तर सेम तुम्ही बघितलं असेल माझ्याही बेडरूममध्ये हे सॉरी बाल्कनीमध्ये असं विलचन आहे आणि त्याच्या सभोवताली हे अशा ब्लॅक सीडी आणि असं डेकोरेट केलेलं आहे. तर पप्पांनाही सेम तसं डेकोरेशन करून हवं आहे म्हणून मी हा विलचन घेतलेला आहे. आता मी तुम्हाला स्टँड दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी ॲमेझॉनवरून हा स्टँड मागवलेला आहे. तर हा जो स्टँड आहे मी तुम्हाला सांगेल, हे जे विलचन आहे मी हे शॉपमधून घेतलेलं आहे. तर हा जो विलचन आहे मला याची किंमत खरं म्हणजे बाराशे रुपये आहे, पण मला शॉपमधून डिस्काउंटमध्ये मला एक हजार रुपयाला भेटलेला आहे. खरं म्हणजे मला गोल्डन कलर हवा होता पण तो नाही भेटला. तुम्ही इथे बघू शकतात की हे स्टँड आहे. तर हा जो स्टँड आहे मी ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो स्टँड आहे तर ॲमेझॉनवरून मी फोर नाईंटी नाईन रुपीजला हा मागवलेला आहे. तर मी आता हा बॉक्स ओपन करते. तर मी हे ओपन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की हा जो स्टँड आहे तर हा वन टू थ्री आणि फोर फोर लेअरचा स्टँड आहे. आणि इथे काही असे पाईप आहेत आणि हे जे पाईप आहे ना अशा ओव्हल शेपमध्ये आहेत वगैरे. मी आता ओपन नाही करत आहे कारण मला जेव्हा मला किचन ऑर्गनाईज करायचं आहे तेव्हा मी ओपन करणारच आहे. तुम्ही बघितलंच असेल की हा स्टँड कशा पद्धतीचा आहे. मी याची म्हणजे स्क स्क्रीन शेअर केली होती, तुम्ही बघितलंच असेल. तर हा हा मी अशा पद्धतीने फोर लेअरचा स्टँड घेतलेला आहे. तर गाईज आता आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि छान मस्त किचन ऑर्गनाईज करूया आणि किचन आणि हॉलमध्ये जी खिडकी आहे ती डेकोरेट करूया आणि मोस्टली हॉलच छान मस्त आपण डेकोरेट करूया. पण मी जास्त काही डेकोरेशनचं सामान आणलं नाही, तेवढंच विंडोसाठीच आणलेलं आहे, खिडकीसाठीच आणलेलं आहे वगैरे. तरी बघू काय हॉलला लुक वगैरे येतो तसं. तर आता पटापट किचनमध्ये जाऊ आपण, पटापट किचन ऑर्गनाईज करून घेऊया. आणि हा हे जे स्टँड आहे तर तुम्ही बघितलंच असेल, जे मी स्क्रीन शेअर केलेली आहे त्या स्क्रीनवर तुम्ही बघितलंच असेल. तर आता पटापट जाऊया किचनमध्ये आणि ऑर्गनाईज करूया.
तर इथे मी आता किचनमध्ये आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की किचनमध्ये खूप साऱ्या गोणी आहेत. या गोणींमध्ये खूप म्हणजे भांडी आहेत, भांडी आहेत, डबे आहेत. तर हे भांडी आणि म्हणजे भांडी आणि हे डबेसुद्धा मांडणीमध्ये लावायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकतात की हा जो ओटा आहे या ओट्यावरती खूप सारा पसारा आहे. तर खूप सारं सामान व्यवस्थित जागजागी लावायचं आहे आणि हा ओटा किंवा हा किचनच पूर्ण आपल्याला ऑर्गनाईज करायचा आहे. पूर्ण सामान व्यवस्थित लावायचं आहे. तर आता आपण हा किचन पटापट ऑर्गनाईज करून घेऊया. खूप सारं सामान आहे.